मुंबई हायकोर्टाचा लाऊडस्पीकर संदर्भात मोठा निकाल समोर आलेला आहे. आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घ्यावी लागणार आहे. आधी समज द्या, नंतर उल्लंघन केल्यास स्पीकर जप्त करा. मुंबई उच्च न्यायालयानं हा निर्णय दिलाय. आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घेण्याची मागणीही याआधी करण्यात आलेली होती. मात्र आता त्या मागणीचं उल्लंघन केल्यास स्पीकर जप्त करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मुंबई हायकोर्टानं हे आदेश दिलेले आहेत. मुंबई हायकोर्टाचा लाऊडस्पीकर संदर्भात हा मोठा निकाल समोर आलेला आहे. आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घ्यावी, आधी समज द्या, परत उल्लंघन केल्यास स्पीकर जप्त करा. मुंबई उच्च न्यायालयानं हा निर्णय दिलाय. मुंबई हायकोर्टाचा हा निकाल आहे. आधी समज द्या आणि त्यानंतरच जर कायद्याचं उल्लंघन केल्यास कारवाई करण्याचे थेट आदेश मुंबई हायकोर्टानं दिलेले आहेत. मुंबई हायकोर्टाचा लाऊडस्पीकर संदर्भात हा मोठा निकाल समोर आलाय. आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घ्यावी, आधी समज द्या आणि त्यानंतर उल्लंघन केल्यास स्पीकर जप्त करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. आवाजाची मर्यादा ही आधी आखून दिलेली होती, मात्र आता पुन्हा लाऊडस्पीकर संदर्भातील हा मोठा निकाल समोर आलेला आहे. आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घ्यावी, आधी समजून घ्या आणि नंतर उल्लंघन केल्यास स्पीकर जप्त करा. मुंबई हायकोर्टाने हे आदेश दिले आहेत. मुंबई उच्च न्यायालयानं हा निर्णय दिलेला आहे. आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घ्यावी लागणार आहे. आधी समज द्या आणि नंतर जर आवाजासंदर्भात काही उल्लंघन केल्यास स्पीकर जप्त करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टानं दिले आहेत. विविध रॅलींमध्ये आणि सण समारंभामध्ये देखील लाऊडस्पीकरचा सर्रासपणे वापर होतो आणि आवाजाची मर्यादा देखील ह्या आधी आखून दिलेली आहे. मात्र लाऊडस्पीकर संदर्भात हा मोठा निकाल समोर आलेला आहे, तो म्हणजे आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घ्यावी लागणार आहे. आधी समोरच्यांना समज द्या आणि त्यानंतर उल्लंघन करा, उल्लंघन केल्यास त्याच्यावरती जप्तीची कारवाई करा. मुंबई उच्च न्यायालयानं हा निर्णय दिलेला आहे, हा आदेश दिला आहे.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, मुंबई हायकोर्टाचा हा सर्वात मोठा निकाल म्हणावा लागेल. आवाजाविरोधात तातडीनं दखल घ्यावी लागणार आहे आणि जर ह्या कायद्याचं उल्लंघन केल्यास जप्तीची कारवाई करण्यात येणार आहे. काय सविस्तर तपशील?
आपण पाहिलं तर मुंबईमध्ये सध्या प्रदूषणाचं प्रमाण जे आहे ते वाढतं आहे आणि धुळीचंच प्रमाण नाही तर आवाजाचं प्रमाण देखील मुंबईमध्ये वाढताना पाहायला मिळतं. विविध सणांमध्ये खरं तर मोठमोठे लाऊडस्पीकर जे आहेत ते वाजवले जातात आणि याचा त्रास जो आहे हा मुंबईकरांना, नागरिकांना सोसावा लागतो. मात्र आता यावर मुंबई हायकोर्टानं एक मोठा निकाल जो आहे तो दिलेला आहे आणि लाऊडस्पीकर संदर्भात खरं तर हा निकाल जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित त्याची दखल घेण्याची आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. पहिल्यांदा समन्स द्या आणि दुसऱ्यांदा उल्लंघन केल्यास ते स्पीकर जे आहेत ते जप्त करा असे आदेश खरं तर मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आहेत.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर मुंबई हायकोर्टाचा लाऊडस्पीकर संदर्भात हा मोठा निकाल समोर आलेला आहे. आवाजासंदर्भातले नियम समोर आलेले आहेत. जर आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घ्यावी लागणार आहे. आधी समज द्या आणि उल्लंघन केल्यास स्पीकर जप्त करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मुंबई उच्च न्यायालयानं हा निर्णय दिलेला आहे. मुंबई हायकोर्टानं हा निर्णय दिलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा हा निर्णय आहे. आवाजाविरोधात जर तक्रार कुठल्याही नागरिकांनी केली तर त्याची दखल घ्यावी लागणार आहे. तातडीनं ही दखल घेतल्यानंतर जर या सगळ्या संदर्भात जर आवाजाविरोधात तक्रार आल्यानंतर कुणी दखल घेतली नाही तर त्याच्या विरोधात देखील कारवाई केली जाईल. आणि ज्यांनी लाऊडस्पीकर लावलेले आहेत त्यांनी जर ह्या सगळ्या कायद्याचं उल्लंघन केल्यास, नियमांचं उल्लंघन केल्यास त्यावर देखील त्वरित आता कारवाई होणार आहे. आधी त्याला समज देण्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि नंतर ह्या संपूर्ण नियमांचं जर कोणी उल्लंघन केलं तर त्या स्पीकर जप्ती करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत, कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. मुंबई हायकोर्टाचा लाऊडस्पीकर संदर्भात हा मोठा निकाल समोर आलेला आहे. आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घेण्यास मुंबई हायकोर्टानं सांगितलेले आहेत. याआधी देखील आवाजासंदर्भातल्या सण समारंभामध्ये किंवा रॅलींमध्ये जे काही मोठमोठे स्पीकर लावले जातात त्यावरून देखील आक्षेप घेण्यात आलेले आहेत. अजान विरोधात देखील अनेक नागरिकांनी आक्षेप घेतलेले होते, यावरती देखील मोठी चर्चा झालेली होती. अजान विरोधात सकाळची जी अजान होते त्याविरोधात देखील अनेकांनी तक्रारी दाखल केलेल्या होत्या. आणि आत्ता जे लाऊडस्पीकर संदर्भात जे नियम आहेत ते 10 वाजेपर्यंत हे आपण लाऊडस्पीकर लावू शकतो, मात्र 10 नंतरच्या वेळेनंतर आपण ते लाऊडस्पीकर लावू शकत नाहीये असं नियम आहे आणि 1 डेसिबलपर्यंत मर्यादा आखून दिलेली आहे. 100 डेसिबलच्या पुढे आवाज असल्यास त्याची स्पीकरची जप्तीकरण करण्यात येईल आणि आवाजासंदर्भात कुठल्याही नागरिकाला त्रास झाल्यास तातडीनं त्याच्यावरती कारवाई करण्याचे आदेश आता मुंबई हायकोर्टानं दिलेले आहेत. आधी समज द्या आणि उल्लंघन केल्यास स्पीकर जप्त करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मुंबई हायकोर्टाचं लाऊडस्पीकर संदर्भात हा मोठा निकाल समोर आलेला आहे. आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घ्यावी लागणार आहे. आधी या समोरच्याला समज द्यावी लागेल आणि नंतर उल्लंघन केल्यास स्पीकर जप्त करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मंत्री नितेश राणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नितेशजी, हायकोर्टाचा मोठा निकाल समोर आलेला आहे. लाऊडस्पीकर संदर्भात हा निकाल आहे. आवाजाविरोधात तक्रार केल्यास त्वरित आता दखल घ्यावी लागणार आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
मी हायकोर्टाच्या निर्णयाचं स्वागत करतो. आता राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे.
अगदी नितेशजी, थोडं थांबवतो. आमदार अबू आझमी देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
म्हणजे कसं,
अरे अभी तो नीतीश जी के सामने मैंने बात किया दूसरे टीवी पे, दूसरा कितनी बार बात करूं मैं उनसे?
कितनी बार बात करना है
अबू आझमीजी, माझा आवाज येतोय का?
हाँ बोलिए.
लाऊडस्पीकर संदर्भात मुंबई हायकोर्टाने एक मोठा निकाल दिलेला आहे. आवाजाविरोधात तक्रार केल्यास त्वरित दखल घ्यावी लागणार आहे. तुम्ही ह्या निकालाकडे कसं पाहताय?
ऐसा है कि लाउड स्पीकर अगर गलत तरीके से मस्जिद पे पड़ेगा तो जबरदस्त तरीके से कार्रवाई होगी, परंतु और कहीं बजेगा ना तो कार्रवाई नहीं होगी. इस देश के अंदर अभी आजकल पुलिस दबाव में है और इंसाफ नहीं करती है. अगर हर चारों तरफ सबका, किसी का भी लाउड स्पीकर हो, चाहे किसी धर्म का भी हो, अगर वो ज्यादा तेज बजता है तो उस पर कार्रवाई साथ साथ होगी तो कोई फर्क नहीं पड़ता, उसका स्वागत है. लेकिन ये लाउड स्पीकर पे इतना एक्शन, पॉल्यूशन इतना बढ़ रहा है. मानखुर्द शिवाजी नगर में SMS company से यहाँ पे जो है इसकी वजह से यहाँ पर इतना ज्यादा पॉल्यूशन है कि NGOs ने कहा कि लोगों की एज का एवरेज 39 इयर्स हो चुका है और हम कोर्ट में भी गए हुए हैं, लेकिन आज तक कोर्ट का फैसला हमें नहीं मिल रहा है. जहां लोग 39 साल में मर रहे हैं वहां पोल्यूशन का कोई केअर नहीं है और एक लाउड स्पीकर के से इतना बड़ा मतलब जजमेंट आता है. मुझे हंसी आती है, तहज्जुब होता है कि देश में हो क्या रहा है ये.
अगदी नितेशजी, अबू आझमींचं आपलं म्हणणं ऐकलेलं आहे तुम्ही. त्यांचं म्हणणं आहे की फक्त मशिदीवरच्या भोंग्यांचा त्रास होतोय.
ना? मुळामध्ये हायकोर्टचा जो निर्णय आलेला आहे तो सगळ्या प्रकारच्या लाऊडस्पीकर संदर्भात आहे, म्हणून एका कोणाला मिरची लागण्याचं याच्यात काहीच कारण नाही. मुळामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार चालणारा आपला देश आहे आणि म्हणून जो कायदा हिंदूंना लागतो तोच कायदा अन्य धर्मांना पण लागतो. आता हायकोर्टचा निर्णय आलेला आहे, राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, म्हणून मी महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास देतो की ह्या निर्णयाची 100% अंमलबजावणी आमचं सरकार करेल.
धन्यवाद.
अगदी नितेशजी, पण तुम्ही या आजानविरोधात अनेक वेळा आवाज उठवलेला आहात. आत्ता जर ह्या आजानच्या नंतर कोणी तक्रार केली तर त्याची दखल घेण्यात येईल का? नितेश राणे काही तांत्रिक कारणामुळे आपल्यासोबत जोडले गेलेले नाहीयेत. अबू आझमी आपल्यासोबत आहेत. अबू आझमीजी, तुम्ही एक मुद्दा मांडलेला होतात की फक्त मशिदींवरील भोंग्यांवरील त्रास होतोय, इतर सण समारंभामध्ये जेव्हा लाऊडस्पीकर वाजवले जातात तेव्हा प्रदूषण होत नाही किंवा मग नागरिकांना त्रास होत नाही असं तुमचं म्हणणं आहे. पण याला आता तुम्ही कसं चॅलेंज करणार आहात मुंबई हायकोर्टच्या निर्णयाला?
कुछ नहीं चैलेंज करेंगे, क्या कर सकते हैं, कोई चैलेंज नहीं. एक बार हमने बाबरी मस्जिद का फैसला सुन लिया, हमारा विश्वास खत्म हो चुका है. बाबरी मस्जिद के बारे में चीफ जस्टिस ने कहा कि बाबरी मस्जिद के नीचे कोई मंदिर का कोई भी प्रूफ नहीं मिला. 1949 की रात में बाबरी मस्जिद में मूर्ति रख दी गई थी, वो क्रिमिनल एक्टिविटी थी. 6 दिसंबर 92 को बाबरी मस्जिद डिमोलिशन हुआ, ये क्रिमिनल एक्टिविटी थी. लेकिन चूंकि मेजोरिटी चाहती है इसलिए हम जो है वहां मंदिर बनाने का फैसला करते हैं, हमने स्वीकार किया. अब अगर इस देश में संविधान में यह है कि मेजोरिटी जो चाहे वो कर ले, तो फिर क्या मतलब है, फिर बात करने की कोई जरूरत ही नहीं है. हम तो माइनॉरिटी में हमेशा रहेंगे, इनको जो चाहो जो चाहो कर लो. फिर ये भारत बाबा साहब अम्बेडकर के संविधान का हवाला इनको देने का कोई राइट नहीं है, कोई हक नहीं है. संविधान की धज्जियां उड़ा रहे हैं लोग. ये कहते हैं ये हिंदुत्व की सरकार है. अरे ये सरकार हिंदुत्व मतलब क्या होता है? इस देश में हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, पारसी, दलित सब रहते हैं.
अगदी अबू आझमीजी विनंती करतो थोडा वेळ,
आपको हिंदुत्व का लफ्ज इस्तेमाल करने की जरूरत क्या है? आप कहिए देश में सेकुलर सरकार है, सरकार सबके लिए बराबर है.
अगदी अगदी अबू आझमीजी थोडी विनंती करतो, थोडा वेळ थांबा. आपल्यासोबत मनसे नेते अमय खोपकर जोडले गेलेले आहेत. अमयजी, आपण भोंग्यांविरोधात आवाज उठवलेला होता, मनसेनं जाहीर भूमिका मांडलेली होती, मात्र आता हायकोर्टाचा निर्णय आलाय की लाऊडस्पीकर संदर्भात हा मोठा निर्णय म्हणावा लागेल. लाऊडस्पीकर जर जोरात वाजवले तर त्याची त्वरित दखल घ्यावी लागणार आहे आणि त्यावरती कारवाई देखील होणार आहे. अबू आझमी देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुम्ही आपलं पहिला तुमची प्रतिक्रिया सांगा.
नाही, सर्वप्रथम हायकोर्टाचं मनापासून अभिनंदन आणि ज्या ज्या लोकांनी या विषयाला घेऊन जे भांडले कोर्टामध्ये त्यांना त्यांचं देखील अभिनंदन. हा Raj Thackeray साहेबांचा विजय आहे, मनसेच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि सर्व महाराष्ट्र सैनिकांचे, सर्व महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचे अभिनंदन.
भाई मेरे को इनसे बहस नहीं करना है प्लीज.
पण अमयजी, अबू आझमी म्हणतात आमच्यावर अन्याय झालेला आहे, हे सगळे जे जे विषय असतात.
नाही, अबू आझमी काय म्हणतात त्याचं, अबू आझमी काय म्हणतात त्याला मी जास्ती महत्व देत नाही. अबू आझमीपेक्षा हायकोर्ट जास्ती खूप मोठं आहे,
अगदी
न्यायाचं मंदिर हे मोठं आहे अबू आझमीपेक्षा.
अगदी मनसेनं सातत्यानं या भोंग्यांविरोधात कारवाई केलेली होती. जिथे तुम्ही म्हणाल जिथे अजान लावली जाते तिथे आम्ही हनुमान चालीसा लावला जाणार असं पण जाहीरपणे Raj Thackeray यांनी म्हटलेले होते. मनसेची देखील ती भूमिका होती. मुंबई हायकोर्टाचा हा निकाल आल्यानंतर किती फरक पडेल आणि आता जी मनसेची भूमिका होती ती पुन्हा एकदा या निर्णयामुळे सत्यात उतरली अशी वाटते तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं प्रत्येक आंदोलन हे तडीस गेलेलं आहे आणि यापुढे देखील जर का कुठे भोंगे वाजले तर संबंधित तिकडच्या लोकांनी पोलिसात तक्रार करावी आणि जर का पोलिसांनी तक्रार नोंदवली नाही घेतली तर त्यांनी महाराष्ट्र सैनिकांशी त्यांनी संपर्क करावा, आमचे सहकारी तुमच्यासोबत येतील.
अगदी, पण ह्या सगळ्यावरून एक सामाजिक धार्मिक तेढ होईल असं नाही वाटत आहे तुम्हाला?
भोंग्याचा विषय हा विषय घेऊन अनेक आमचे मुस्लिम बंधू भगिनी जे आहेत त्यांना देखील हा त्रास होतो, त्यामुळे बिलकुल सामाजिक तेढ निर्माण होणार नाही.
अगदी
उलट सामाजिक तेढ निर्माण होऊ नये म्हणून हा आलेला असं कायदा आला असं मला वाटतंय.
अगदी. पण अबू आझमी हे आपल्यासोबत जोडले गेलेले होते तेव्हा त्यांनी सांगितलं की फक्त मशिदीवरील जे भोंगे आहेत त्याचा त्रास होतो, बाकीच्या वेळी जे सण आणि समारंभामध्ये रॅलीमध्ये जे भोंगे वाजतात किंवा लाऊडस्पीकर वाजतात त्याचा काही कोणाला त्रास होत नाही.
आपल्याला प्रत्येक वेळेला जर का कुठे काही आपण साजरत असू तेव्हा आपण पोलिसांची रितसर परमिशन घेतो आणि समज 10ची वेळ दिली असेल तर 10ला आपले कार्यक्रम बंद होतात. आणि हिंदू म्हणून महाराष्ट्रामध्ये हिंदुस्थानामध्ये आम्ही आमचे सण साजरे करायचे नाहीत का? मग काय पाकिस्तानमध्ये जाऊन करायचे? अबू आझमीला करायचे असेल जाऊन तरी करावं, पाकिस्तानमध्ये जाऊन भोंगे लावावे जोरजोरात.
अगदी धन्यवाद अमयजी आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर अमय खोतकर हे मनसेचे नेते आपल्यासोबत जोडले गेलेले होते, त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे.
Jai Maharashtra.
मुंबई हायकोर्टाचा लाऊडस्पीकर संदर्भात हा मोठा निकाल समोर आलेला आहे. आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घ्यावी लागणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुधीरजी, आपण पाहतोय मुंबई हायकोर्टानं हा मोठा निकाल दिलेला आहे. आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घ्यावी लागणार आहे आणि तसं जर आवाजाचं उल्लंघन केलं तर त्यावरती कारवाई देखील केली जाणार आहे. आपली सविस्तर प्रतिक्रिया.
नाही, माझी प्रतिक्रिया अतिशय स्पष्ट आहे की हा निर्णय सुप्रीम कोर्टाने या अगोदरच दिलेला आहे, पण हायकोर्ट सुप्रीम कोर्ट याच्या निर्णयाला बांधील राहून त्याची अंमलबजावणी दुर्दैवाने करत नाही. मी स्वतः एक आमदार आहे. थर्मल पॉवर स्टेशनच्या कोल हँडलिंग प्लांटचा आवाज हा आवाज प्रदूषणाच्या कायद्याच्या चौकटीमध्ये 75 डेसिबलच्या आत पाहिजे, तो त्याच्यापेक्षा जास्त आहे. प्रदूषण मंडळाने आवाज मोजून त्या संदर्भामध्ये पत्र दिलं, काहीच होत नाही. त्यामुळे हायकोर्टाने आदेश दिला, आनंद आहे, पण त्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय त्याचा काहीही उपयोग नाही.
पण सुधीरजी, का अंमलबजावणी होत नाहीये? सरकार तर तुमचंच आहे, प्रशासन देखील तुमचं असल्यानंतर सूचना केल्यानंतर प्रशासन ऐकत नाही असं तुमचं म्हणणं आहे?
मंत्री थोडी लक्ष देणार आहे, प्रशासनाने द्यायचं आहे. आणि यामध्ये अडचण अशी असते की यामध्ये प्रशासन दुर्लक्ष करतं.
जगामध्ये असे काही देश आहेत की ज्या देशामध्ये कायद्याचं काटेकोर अंमलबजावणी करावीच लागते आणि असेही काही देश आहेत की ज्याच्यामध्ये आता मी स्वतः आमदार आहे, मी स्वतः माहिती दिली, स्वतः पत्र घेतलं, प्रदूषण मंडळाचं पत्र घेतलं, पण गंभीरता कोणाचीही नाही आहे.
अगदी
इथून जर आपण तक्रार केली तर मंत्रालयात आपण नस्ती निपटारा कायदा केला, पण हा कायदा सुद्धा बंदिस्त आहे ना. खरं तर नस्ती निपटारा कायद्यामध्ये अति तातडी असेल तर एका दिवसात नस्तीचा निपटारा झाला पाहिजे, तातडी असेल तर 3 दिवसात, सर्वसाधारण 7 दिवसात. हा नस्ती निपटारा कायदा आहे, GR नाही, पण तरी त्याच्यावर अंमलबजावणी कंप्लेंट केल्यावर होत नाही. आता याला उपाय नाही आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. भाजपचे आमदार आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत जोडले गेलेले होते, त्यांनी आपली सविस्तर प्रतिक्रिया सांगितली आहे. मुंबई हायकोर्टाचा लाऊडस्पीकर संदर्भात हा मोठा निकाल समोर आलेला आहे. आवाजाविरोधात तक्रार आल्यास त्वरित दखल घ्यावी लागणार आहे.